जीवनात चमत्कारी बदल घडवणारे श्रीविष्णु सहस्रनाम संपूर्ण पठण. नामामध्येच परमात्मा, नामामध्येच परमात्मा. विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे महाभारतातील अनुशासन पर्वात भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला सांगितलेले आहे. ते केवळ एक स्तोत्र नाही, ते जीवनाचा आध्यात्मिक नकाशा आहे. एकच विष्णू, जो सर्वत्र व्यापलेला आहे, त्याची ही 1000 नावे केवळ देवाचे गुणगान नाहीत, तर प्रत्येक नाव हे मन, बुद्धी आणि आत्मा यांचे शुद्धीकरण करणारे ध्यानबीज आहे.